मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक असा बॉम्ब फुटलाय ज्याचे पडसाद फक्त मुंबईतच नाही तर थेट दिल्लीपर्यंत उमटणार आहेत. सहसा गड किल्ल्यांच्या मोहिमेवर बोलणारे, धारकऱ्यांच्या गराड्यात असणारे एक व्यक्तिमत्व अचानक असं काही बोलून जातं की अख्खा महाराष्ट्र सुन्न होतं. ज्या नेत्याने पाच दशक राज्याच्या राजकारणाची धुरा सांभाळली, ज्यांना जाणता राजा म्हणून त्यांचे समर्थक ओळखतात, त्यांच्याबद्दल चक्क कीड आणि राष्ट्रद्रोह असे शब्द वापरले गेले आहेत. हे विधान कोणी केलं, का केलं आणि यामागे नक्की कुठलं राजकारण शिजतंय हे समजून घेण्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. कर्जतच्या त्या मातीत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी आपल्या धारकऱ्यांसह मोहिमेसाठी आले होते. लोहगड, भीमगड आणि भिवगड अशा ऐतिहासिक किल्ल्यांच्या पायथ्याशी ही मोहीम सुरू होणार होती. पण या पवित्र मोहिमेच्या सुरुवातीलाच भिडे गुरुजींनी पत्रकारांशी बोलताना शब्दांचे असे काही बाण सोडले की उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या भुवयाच उंचावल्या. त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना लक्ष्य केलं. हे केवळ राजकीय टीका नव्हती तर वैयक्तिक पातळीवर जाऊन केलेला हा सर्वात मोठा हल्ला मानला जातोय. भिडे गुरुजींच्या विधानातला सर्वात गंभीर भाग म्हणजे त्यांनी शरद पवार यांचा उल्लेख महाराष्ट्र आणि देशाला लागलेली कीड असा केलाय. एवढ्यावरच न थांबता त्यांनी पवारांना राष्ट्रद्रोह असंही संबोधलंय. राजकारणात एकमेकांवर टीका होणं ही गोष्ट काही नवीन नाहीये, पण एखाद्या दिग्गज नेत्याला थेट देशाशी गद्दारी जोडणं किंवा त्यांना कीड म्हणणं यावरून आता महाराष्ट्राचं वातावरण चांगलंच तापण्याची चिन्ह दिसत आहे. भिडे गुरुजींचा तो रोख, ती आक्रमकता पाहून तिथे उपस्थित असलेले लोकही काही काळ अवाक झाले होते. या विधानामध्ये भिडे गुरुजींनी एका विशिष्ट ठिकाणाचा उल्लेख केला, तो म्हणजे लवासा. पुणे जिल्ह्यातील लवासा प्रकल्पावरून पवारांवर आधीही अनेकदा आरोप झाले आहेत, पण भिडे गुरुजींनी आज थेट सांगितलं की राज्याला ही लवासाची कीड लागली असून ही कीड आपल्याला मुळापासून काढून टाकावी लागेल. विकास प्रकल्पाच्या नावाखाली काय राजकारण झालं हे त्यांना सुनवायचं होतं की पवारांच्या एकूण कार्यपद्धतीवर त्यांना निशाणा साधायचा होता, हे आता चर्चेचा मुख्य विषय बनला. खरं तर संभाजी भिडे आणि वादग्रस्त विधान हे जणू समीकरणच बनलं आहे. यापूर्वीही त्यांनी महात्मा गांधी, महापुरुषांचे वंशज आणि अगदी स्त्रियांच्या कपाळावरच्या टिकलीवरूनही अनेक विधानं केली आहेत. प्रत्येक वेळी त्यांच्या विधानानंतर राज्यात आंदोलनाची लाट येते, गुन्हे दाखल होतात, पण भिडे गुरुजी आपल्या भूमिकेवर ठाम असतात. मात्र यावेळी त्यांनी थेट शरद पवार यांना लक्ष्य केल्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत आणि या वादाचा वणवा आता संपूर्ण राज्यात पसरताना दिसतोय. मंडळी, शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वटवृक्ष आहेत.
त्यांच्यावर टीका करताना आजवर अनेक नेत्यांनी शब्द जपून वापरले आहेत, पण भिडे गुरुजींनी वापरलेली कीड ही उपमा पवारांच्या समर्थकांच्या जिव्हारी लागणारी आहे. पवारांचे वय, त्यांचा अनुभव आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीतलं त्यांचं योगदान पाहता भिडे गुरुजींनी मर्यादा ओलांडली आहे का, असा प्रश्न आता सामान्य जनतेच्या मनात निर्माण होतोय. कर्जतच्या त्या सभेतून निघालेला हा शब्द आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. जर आपण घटनाक्रम पाहिला तर लक्षात येईल की भिडे गुरुजी जेव्हा जेव्हा गडकोट मोहिमेवर निघतात तेव्हा तेव्हा त्यांच्याकडून अशा प्रकारची विखारी विधानं येतात. लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी हे केलं जातं की खरोखरच त्यांच्या मनात पवारांबद्दल इतका राग आहे, हे कोडं अजूनही सुटलेलं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, या विधानामुळे महाराष्ट्रातल्या दोन विचारसरणींमध्ये आता मोठी दरी निर्माण झाली आहे. एकीकडे भिडे गुरुजींचे धारकरी आहेत तर दुसरीकडे पवारांचे लाखो समर्थक. या वादाला आणखीन एक धार आहे, ती म्हणजे राजकीय टायमिंगची. महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचं वारं वाहू लागले. अशा काळातच शरद पवारांसारख्या मोठ्या नेत्यावर राष्ट्रद्रोही असा शिक्का मारणं हे केवळ वैयक्तिक मत असू शकत नाही असं बोललं जातंय. मतांच्या ध्रुवीकरणासाठी हा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे का, असे अनेक प्रश्न आता राजकीय विश्लेषक विचारू लागले. भिडे गुरुजींच्या या विधानावर आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटातून प्रतिक्रिया येऊ लागल्या. शरद पवार गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत. पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे किंवा त्यांचे नातू रोहित पवार यावर काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागले. भिडे गुरुजींनी पवारांना कीड म्हटल्यामुळे आता पवारांचे समर्थक भिडे गुरुजींच्या जुन्या विधानांचा पाढा वाचून त्यांना प्रतिउत्तर देताना दिसत आहेत. लवासा प्रकल्पाचा उल्लेख करून भिडे गुरुजींनी जुन्या जखमा पुन्हा ताज्या केल्या. लवासा प्रकल्प हा पवारांचा ड्रीम प्रोजेक्ट मानला जात होता, पण तोच प्रकल्प पुढे वादाच्या भोवऱ्यात सापडला. भिडे गुरुजींच्या मते हा प्रकल्प म्हणजे पर्यावरणाची आणि महाराष्ट्राची हानी आहे. पण हे सांगताना त्यांनी ज्या भाषेचा वापर केला ती भाषा एका संस्कृत महाराष्ट्राला शोभणारी आहे का, हा मोठा प्रश्न आहे. वैचारिक मतभेद असू शकतात, पण त्याचं रूपांतर अशा खालच्या पातळीवरील भाषेत होणं दुर्दैवी आहे. मंडळी, संभाजी भिडे हे सातत्यानं हिंदुत्वाचा आणि गडकिल्ल्यांच्या संवर्धनाचा मुद्दा मांडत असतात. त्यांच्या या कार्यामुळे एक मोठा तरुण वर्ग त्यांच्याशी जोडला गेला, पण अशा प्रकारच्या विधानांमुळे त्यांच्या मूळ कार्याकडे दुर्लक्ष होऊन केवळ वादांकडेच लक्ष जातं. आज कर्जतमध्ये त्यांनी जे सांगितलं त्यावरून हे स्पष्ट होतंय की त्यांना केवळ किल्ले सर करायचे नाहीत, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील काही समीकरणही बदलून टाकायचे आहेत. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांची, इथे विरोधातल्या नेत्यांचा सन्मान करण्याची परंपरा आहे, पण गेल्या काही वर्षात ही परंपरा मोडताना दिसते. भिडे गुरुजींचं हे विधान त्याच बिघडलेल्या संस्कृतीचा एक भाग आहे का, असं बोललं जातंय. शरद पवारांसारख्या नेत्याला ज्यांनी देशाचं संरक्षण मंत्रीपद भूषवलं त्यांना राष्ट्रद्रोह म्हणणं हे अतिशय धाडसी आणि तितकंच वादग्रस्त आहे. आता पोलीस प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण यापूर्वी भिडे गुरुजींच्या विधानांवरून अनेक ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, संभाजी भिडे गुरुजींनी शरद पवारांबद्दल केलेलं हे विधान योग्य आहे का, की राजकारणात टीकेची पातळी इतकी खाली जाणं धोक्याचं आहे? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Public Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.